नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. Namo Shetkari महासन्मान निधीचा चौथा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सध्या निवडणुका आचारसंहिता असल्यामुळे हा हप्ता थांबलेला आहे. आता चौथा हप्ता या ठिकाणी एप्रिल ते जुलै, म्हणजे आता या ठिकाणी मे चालू आहे, मे, जून, जुलै, म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यात किंवा जूनच्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता मिळेल. आता हा हप्ता तुम्हाला मिळणार आहे की नाही हे पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी नो your status हे पाहायचं आहे. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे. गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे. जर PM किसान योजनेबद्दल जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला Namo Shetkari महासन्मान निधीचा या ठिकाणी चौथा हप्ता मिळणार आहे. आता Namo Shetkari महासन्मान निधी योजना ही एक वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी बेनिफिट स्टेटस पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर तुमच्याकडे असेल तर तो तुम्हाला टाकायचा आहे. खाली कॅप्चा टाकायचा आहे आणि गेट मोबाईल OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक OTP येईल. तो OTP तुम्हाला टाकून या ठिकाणी तुम्हाला स्टेटस पाहायचा आहे. तर या ठिकाणी जर तुमचं सक्सेसफुली असेल, डन, सगळं व्हेरीफाय असेल तर तुम्हाला Namo Shetkari महासन्मान निधीचा चौथा हप्ता नक्कीच मिळून जाईल. तर Namo Shetkari महासन्मान निधीचा चौथा हप्ता या ठिकाणी जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात मिळेल.